अजूनही झोप येत आहे यांना, अजूनही झोप येत आहे की तुमच्या विरोधात कट कारस्थान चालू आहे, तरी पण तुम्हाला अजून काही त्याचं पडलेलं नाही. त्यानं होत नसते. तुम्हाला जर न्याय पाहिजे असेल तर मग तुकाराम बाबा असो किंवा चाकूरकर साहेब असो, साबळे दादा असो, अनुप दादा असतील, हे नाव घ्यायचं नाही आजच्या नंतर. आजच्या नंतर एकच नेतृत्वाने बोलवलंय, चला तिकडे. हे सगळे एका ठिकाणी आले ना, बोललो होतो, आले एका ठिकाणी दिसतंय. आता तुम्ही कुठे, तुमची ताकद दाखवा, यांना मागायची या. साहेब, आजची अपेक्षा अशी होती, मी काल कोणालातरी म्हटलं होतं, तर आपल्या राणीताईंनी बोलले होते की नेतृत्वाकडूनच जी आर घ्यायचा, मामाकडून नाही. यावेळेस जी आर यांच्याकडून घ्यायचा होता आपल्याला संख्येच्या दिवसात, की तुम्ही नेहमी नेहमी म्हणता की संख्या आली नाही म्हणून आज आपण इथं थांबतो. त्यावेळेस संख्या दाखवायची होती, माफ करा साहेब, ते आम्ही करू शकलो नाही. आम्ही जाहीर माफी मागतोय त्यांची. काय संबंध आहे यांचा? हे आठ आठ दिवस घराच्या बाहेर होत आहेत. अहो, साठ पासष्ट वर्षाचे आहेत साहेब, काल ते धावत होते ना त्यावेळेस अक्षरशः लाज वाटत होती घरात बसून की ते एवढे आपल्यासाठी धावून राहिले आणि रोजगार मला पाहिजे. त्यांनी धावायचं वय आहे का त्यांचं? ते बाबा तिकडे आहेत का मंत्रालयात धावत होते त्या दिवशी, त्यांचं वय आहे. आणि तुम्ही जवान जवान काय करायचं, घरात बसायचं आणि लाईव्हला बघायचं. आज जोडून विनंती आहे, याच्यानंतर सुद्धा आपला लढा साहेब तुम्ही सांगितलं होतं एकदा की प्रशिक्षणापासून तर पेन्शन पर्यंतचा लढा आहे हा. एक दोन दिवस आठ दिवसाचा लढा नाही, तर प्रशिक्षणापासून तर पेन्शन पर्यंत लढा द्यायचा आहे. तुम्ही आज याच्यातून काही होईल.